तर जे लोक फिजिकली नॉर्मल नाही आहेत, तर त्यांना डॉक्टर किंवा बरेच जण हे सांगतात की बाबा तुम्ही व्यायाम करत जा दररोज. तर मीही तेच सांगते. मी बऱ्याच वेळेस मला पण डॉक्टरांनी सांगितलं, तर मी तेवढं लक्ष नाही दिलं, कारण की माझे आधीचे पाय जे होते ना ते जयपूरचे होते आणि मला तितके जास्त कम्फर्टेबल नव्हते. मी त्या पायावर चालत होते, हीच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. तर जेव्हापासनं मी दिल्लीचे पाय बसवलेले आहेत, गाझियाबाद मुरादनगरमधले, तर तेव्हापासनं मला खरंच म्हणजे काहीतरी नवीन करण्याची इच्छा झालेली आहे आणि ह्या पायांवर मी खूप कम्फर्टेबल आहे आणि पूर्ण एक तास मी चांगल्या प्रकारे व्यायाम करू शकते. एक तास व्यवस्थित चालू पण शकते कुठल्याही विदाऊट सपोर्टचं. तुम्ही बघू शकता मला नेहमी माझ्या व्हिडिओमध्ये. तर मला एवढंच सांगायचं आहे की कोणी पाय बसवले किंवा नाही बसवले तर तुम्ही तुमच्या घरा घरामध्ये फरशीवर खाली झोपूनसुद्धा व्यायाम करू शकता आणि तो करायलाच हवा आहे. त्याने तुमचं पोट साफ राहील. तुम्ही जास्त जर नाही चालला तर तुमचं वेट वाढल्यानंतर तुम्हाला पाय नाही बसवता येत, म्हणून तुमचं वेट हा हे तुम्हाला कंट्रोलमध्ये पाहिजे. जेव्हा डॉक्टर सांगतात तेव्हा पण, आणि मी पण सांगते की तुमचं जर वजन कंट्रोलमध्ये असेल ना तर तुम्हाला कुठलाही पाय बसतो आणि तुम्ही लवकरात लवकर चालू शकतात. आणखीन टिप्स सांगण्यासाठी मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगते. Bye, thank you.